काय मंडळी, गावाकडचं शेतकरी जीवन या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आमच्या मम्मीला दिंडीत जायचे, तयारीची पॅकिंग तयारी तुम्हाला दाखवते मी. चला मम्मी, कायची तयारी चालू आहे?
अगं दिंडीत जायचंय मला, दिंडीत जायची तयारी करते.
किती दिवस जायचे तुम्हाला दिंडीत?
नऊ दिवस जायचे, दहा दिवसांनी माघारी येणार आहे. त्याच्यासाठी साड्या भरते. त्या साड्या लिगरून घालायला आपल्याला एक दिवस ही, एक दिवस ती, एकादशी दिवशी हे पांढरे घालावं लागेल, दुसऱ्या दिवशी ही घालावं लागेल येताना.
होय.
आणि सगळ्या साड्या व्यवस्थित न्यावं लागतील. आता मी बॅग भरती.
मग तुम्ही आमच्या यूट्यूब फॅमिली सांगता का की दिंडीत जायचं म्हणल्यावर काय काय तयारी करावं लागेल?
आणि हो, ठीक आहे, सगळं घ्यावं लागतं. मेकअपचं सारं सामान घ्यायचं, अजून साड्या घ्यायच्या, साड्या घ्यायच्या सात आठ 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 तरी साड्या कमीत कमी घेऊन जायचं संग.
रेग्युलर रोज घालायला एक एक का?
हा, आठ साड्या एक घालायला न्यायच्या आणि पांढरी साडी एकादशी दिवशी घालायला न्यायची.
होय.
आणि मग साऱ्या साऱ्या बाया पण तशाच आणतात ना, मग तसं ते न्यावं लागत असतात साड्या.
हम्म, हम्म.
आसऱ्या पांघरायला न्यायचं आणि शाल न्यायची एक, आणि पाण्याची बॉटल न्यायची. आणि दिंडीत दुसरं काही नाही लागत.
तर दाखवा ना तुमचं मेकअपचं सामान काय काय नेणार आहे तुम्ही.
हे काय हे असं हे न्यायचं, हे सिंदूर आहे आणि नेलपेंड आहे, शॅम्पूच्या पुड्या लागतात, साबण लागते, तेलाची बॉटल लागते, पावडर डब्बा, कंगवा, आरसा लागतो. एवढं सामान घेऊन जाते मी.
होय. आणि मग तुम्हाला तिथं खायला नाही का काय लागत?
आम्हाला खायला काही नाही लागत. ते लोक सगळे चहा, सकाळी चहा असतो, नाश्ता असतो नऊ वाजता, आणि परत बारा वाजता जेवण असतं.
हम्म.
मग जेवल्यानंतर परत चालायचं, चाललं की संध्याकाळी पण व्यवस्थित सोय असती.
मग होय.
हा, झोपायचं मात्र पण कसं असतंय, संध्याकाळी झोपायचं कसं असतं, संध्याकाळी झोपायचं आपलं कुठं पण झोपायचं, काही पण.
होय.
अजून ती आवाज, कुठं पण झोपायचं, उघड्यावर पण झोपायचं, पावसात पण झोपायचं, कुठं पण झोपायचं, तसं काही टेन्शन घ्यायचं नाही.
म्हणजे झोपायची सोय कुठं पण झोपायचं का तुम्ही?
आपल्याला देव असतोच ना संग, मग आपला देव आपल्याला सांभाळून आणतो.
होय. बर, तुम्ही किती वर्ष झालं दिंडीत जातात?
मी आता ही चौथं वर्ष आहे माझं दिंडीत जाते, काही त्रास होत नाही, काही नाही, काही नाही.
होय.
हम्म आणि जाते आता मग मी बुडवायची नाही ना दिंडी, मग जाते मी. कांता महाराजची दिंडी आहे, बुडवायची.
तुमचा प्रवास कुठून कुठपर्यंत आहे?
आता इथून इथून नान्नज, नान्नजला एक मुक्काम असतो.
नाही, सगळा पूर्ण प्रवास कोणत्या गावापासून कोणत्या गावाला होतो?
आणि आता पाटोदा ते नान्नज एक पहिला मुक्काम, आणि दुसरा मुक्काम नान्नज ते करमाळा.
होय. हम्म, हम्म.
हम्म आणि त्याच्यानंतर ते आता नाही लक्षात धरीत मी, आता पुढच्या वर्षी धरील.
होय.
हो, आता भरू का मी बॅग? आवर बरं पटपट, मला जायचंय, सगळं घे भरून.
बर बर. बर बर.
तुला तुला नाही यायचं बाळा, तुला कशाला यायचं भुशाला जाऊ का कार्ती?
हां जा.
शिवमला स्वराला सांभाळ चांगला.
हो हो.
हा, घरात काही बोलू नको, चांगलं सांभाळ व्यवस्थित. हा, आता दहा दिवस लागते ना अजून, चांगलं सांभाळ त्यांना.
चालतंय चालतंय. बर बर.
हा, येऊ का मग?
हां थांबा.
पण आजीच्या.
आणि चांगलं राहा शिवम, शाळेत जा हा तू, हा शाळेत जा आणि स्वरा तू येड्यावणी करू नको हा, चांगलं राहा, स्वराला चांगलं सांभाळा. येऊ का?
हा या. मस्त असा छान चहा उकळलाय. तर आता चहा पिते, मग बोलते तुमच्याशी. स्वरा, तुला दूध चहा प्यायचं? स्वरा, ए बाबू, दूध प्यायचं तुला? दर दादापाशी जाऊन दूध पी. दर दादापाशी जा, पळ जा दादापाशी, जा दादापाशी पी. हम्म. शिवम, तुला बिस्किट नाही खायचं का? स्वरा, स्वरा इकडे बघ स्वरा.
एकदम मस्त झालाय चहा.
छान झाला का चहा?
छान झालाय मस्त.
होय. चहा नको नुसता, दूध चहा प्यायचं. हाय कर शिवम. स्वरा, ए बाबू इकडे बघ, हाय कर, हाय कर ना, हाय हाय.
शिवम पाण्याला प्यायला.
तर आपण आज कुरडईची भाजी बनवणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला रेसिपी. तेल गरम करून घेतले, तर जिरे टाकून कढीपत्ता टाकून द्यायचा. कढीपत्ता हे झाला तर कांदा टाकायचा. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. टाकलं लवकर ते लाल होतं. कुरडई पंधरा मिनटं आधी भिजू घालायच्या कुरड्या, म्हणजे मऊ लागतं, कडक होत नाही ते पाण्यात. हळद टाकून घेते आता. त्यात मीठ टाकून घ्यायचं थोडं. मगाशी मीठ टाकलं होतं, आपापल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं.
लाल तिखट आता टाकून घ्यायचं. अगोदर टाका, ठसका उठतो. टाकून घ्यायचं आवडीनुसार. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आवडीनुसार.